आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, केळी, हरभरा, काकडी आणि ढोबळी मिरची बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई दिसून आली. सोयाबीनच्या भावात मागील महिनाभरात जवळपास पाचशे रुपयांच्या दरम्यान सुधारणा झाली होती. मात्र मागील आठवडाभरात सोयाबीनचे भाव पुन्हा शंभर ते दोनशे रुपयांनी कमी झाले. प्रक्रिया प्लांटचे भाव देशात सध्या चार हजार सातशे ते चार हजार आठशे पन्नास रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमध्ये चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान सोयाबीन विकले जातात. सध्या बाजारातील सोयाबीनची आवक कमीच आहे, मात्र नाफेड आणि एनसीसीएफच्या विक्री दरानुसार बाजारावर परिणाम दिसून येतोय. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. श्रावण महिन्यामुळे केळीच्या दराला चांगला आधार मिळालाय. उपवास आणि विधींमुळे केळीला चांगली मागणी आहे, तर बाजारातील केळीचा पुरवठा मर्यादित आहे, त्यामुळे केळीचे भावही टिकून आहेत. सध्या राज्यातील केळीला उत्तरेतही चांगली मागणी आहे, मात्र बाजारात गुणवत्तापूर्ण केळीची टंचाई कायम आहे. यामुळे केळीला सध्या सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळतोय. केळीला श्रावण महिना आणि त्यानंतर गणपती उत्सवातही चांगली मागणी राहणार आहे, त्यामुळे केळीच्या दरात चांगला आधार राहील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मागील दोन आठवड्यांपासून देशातील बाजारात हरभऱ्याचे दर टिकून आहेत. देशात सणासुदीच्या तोंडावर बेसन आणि हरभरा डाळीची मागणी वाढतीये. पुढील काळात ही मागणी आणखी वाढेल असं व्यापारी सांगतात. त्यामुळे हरभऱ्याच्या दराला चांगला आधार आहे. बाजार समित्यांमध्ये सध्या हरभऱ्याला पाच हजार सहाशे ते पाच हजार आठशे रुपये दर मिळतोय. ग्राहक बाजारांमध्ये हरभरा बाजारभाव सहा हजारांच्या पुढे गेलेत. बाजारातील हरभरा आवकही कमीच आहे, मात्र आयात मालाचा काहीसा दबाव आहे. हरभरा दराला मागणीचा आधार कायम राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात काकडीची आवक मागील काही दिवसांपासून वाढली आहे, त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. यंदा पावसाळा लवकर सुरू झाला, त्यामुळे काही भागात काकडीची लागवडही लवकर झाली असं काही शेतकरी सांगतायत. ही काकडी आता बाजारात विक्रीसाठी येते, त्यामुळे काकडीचे दर नरमलेत. आज राज्यातील अनेक भागात काकडीला सरासरी प्रति क्विंटल एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये दर मिळतोय. पुढील काळात बाजारातील आवक आणखी सुधारण्याची शक्यता आहे, त्यामुळे काकडीचे दरही कमी होण्याची शक्यता आहे असं व्यापारी सांगतायत. ढोबळी मिरचीचे दर मागील काही आठवड्यांपासून काहीसे नरमले होते, मात्र मागील आठवडाभरात दर काहीसे स्थिरावलेत. राज्यातील काही बाजारांमध्ये ढोबळी मिरचीची आवक काहीशी वाढली आहे. ढोबळी मिरचीला सध्या बाजारात सरासरी गुणवत्तेप्रमाणे तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ढोबळी मिरचीची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे ढोबळी मिरचीचे दरही तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक शेतकरी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.